Hi friends, welcome to My Dvija. माझ्या बाळाचं डोकं फारच गरम होतं, माझ्या बाळाच्या हातापायाला खूपच घाम येतोय, म्हणजे माझ्या बाळाला ना उन्हाळाच लागलाय, माझ्या बाळाला ना काहीतरी प्रॉब्लेमच आहे की माझं बाळ फीडिंग केल्यानंतर त्याचं डोकं जिथे असतं ना तो अख्खा भाग ओला होऊन जातो. तर ह्यासाठी मी काय केलं पाहिजे? सिम्पल आणि अतिशय महत्त्वाच्या गोष्टी. तुझ्या बाळाच्या पूर्ण बॉडीवरती स्वेट ग्लँड्स नाहीत. म्हणजे काय? मला ना खूपच घाम येतो यार, ही लोक पंखा का नाही चालू करत? मला घाम येतो. तुझ्या बाळाला घाम नाही येऊ शकत, कारण घाम ज्या ग्लँडमधून येतो त्याला स्वेट ग्लँड्स म्हणतात. आपल्या बॉडीवरती लाखोनी स्वेट ग्लँड्स असतात, काही काही ठिकाणी जास्त असतात. अंडर आर्म्स, फोरहेड, गुडघ्याच्या मागच्या भागावरती, प्रायव्हेट एरियाच्या साईडला, इथे घामाचे ग्लँड्स थोडे जास्त असतात. तिथे आपल्याला जास्त घाम येतो. ज्यांना घामाची स्मेल येते ती पण त्याच एरियात येते, पण बाकी पूर्ण बॉडीवरती पण घाम जातोय. पण पिल्लूच्या बाबतीत फुल बॉडी स्वेट ग्लँड्सचे जे पोर्स असतात ते क्लोज असतात, त्यामुळे डोक्याच्या इथले स्वेट ग्लँड्स ओपन असतात तुमच्या केसांच्या बर्ड्समुळे. हातावरचे स्वेट ग्लँड्स ओपन असतात पाम्समुळे, आणि तुमच्या पायाचे जे स्वेट ग्लँड्स असतात ते पण ओपन असतात. याचा अर्थ काय? खूप सिम्पल गोष्ट आहे. तुझ्या बाळाचं बॉडी टेम्परेचर जर हललं, बा बाहेर खूप गार आहे, आतमध्ये खूप गरम आहे, ॲडजस्ट करायला घाम येणार. बाहेर खूप गरम आहे, आतमध्ये खूप गार आहे, ॲडजस्ट करायला घाम येणार. बाहेर पण गरम आहे, आतमध्ये पण गरम आहे, ॲडजस्ट करायला घाम येणार, बॉडीला कूलिंग इफेक्ट देण्यासाठी. पण तो घाम पिल्लू काढू कुठून शकतो? डोक्याच्या इथे, हाताच्या इथे आणि पायाच्या इथे. याचा अर्थ ताप आला नाही, याचा अर्थ माझ्या बाळाला काही प्रॉब्लेम असा नाही, याचा फक्त एवढाच अर्थ आहे की तुझ्या बाळाची बॉडी सिस्टीम काम करते की मला टेम्परेचर मॅनेज करायचे. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, हे माझ्या बाळाला ना नेहमी नाही होत, फक्त ब्रेस्ट फीडिंग करताना ना त्या वीस मिनिटात माझं बाळ अख्खं ओलं होऊन जातं. ओ माझी आई, तुम्ही बाळाला गरम दूध पाजताय. प्रत्येक आई हे ब्रेस्ट फीड करताना बॉडीच्या आतमध्ये दुधाला गरम करते करीब बत्तीस डिग्री सेंटीग्रेडपर्यंत. ते गरम केलेलं दूध आपण गरम गरमच दूध बाळाला पाजतोय. त्यातून आपल्यासारख्या काही आया मस्त दुपट्टा, जाड दुपट्टा, जाड काहीतरी घेऊन बसतात, एसी पंखा बंद करतात, दार पॅक करतात, खिडक्या लावतात, मग आतमध्ये बसून ब्रेस्ट फीड करतात. तर ते गरम दूध पिल्यामुळे बाळाला जास्त घाम येतं. दुसरी गोष्ट, अंगाची ऊब. बाळ तुमच्या अतिशय जवळ आहे, त्यामुळे तुमच्या अंगात जर खूप जास्त हीट असेल किंवा बॉडीली हीट असेल किंवा तुमचं टेम्परेचर जास्त असेल तर त्याच्यामुळे पण बाळाच्या अंगातली बॉडी हीट जनरेट होते आणि त्याच्यामुळे पण पिल्लूला घाम येतो. आता हा घाम कुठून येणार आहे? ब्रेस्टफीड चालू आहे, डोक्याच्या इथे, हाताला आणि पायाला. एक खूप महत्त्वाचा एरिया जो तुम्ही लोक विसरू नाही शकत. मी व्यायाम करते, मला घाम येणार का? हो येणार ना श्रेया. मग तुमचं पिल्लू ब्रेस्ट फिडिंग म्हणजे व्यायाम तर करताय, तुम्हाला ट्राय करायचं आहे का? एक दुधाची बाटली विकत घेऊन या, चला, त्याच्यात तीस एम एल दूध भरा. आता बाळासारखं छान झोपा आणि ते दूध पिऊन मला दाखवा. नाही दोन दिवस हे दुखलंय तर तो खूप महत्त्वाचा व्यायाम असतो. हा तुमच्या बॉडीतला एक खूप मोठा मसल आहे, त्याचा व्यायाम चालू असतो, त्यामुळे बाळाला घाम येतो आणि म्हणून तो बाळ डोक्यातून, हातातून, पायातून बाहेर निघतो. तसे आम्हाला एक्झॅक्टली काय केलं पाहिजे, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्यात. काही काही पॅरेंट्स बाळाला दूध पाजताना हातात मोजे ठेवतात किंवा पायात सॉक्स घालून फीड करतात. त्यामुळे काय होतं, हातापायातून घाम निघू नाही शकत, पण बॉडीचं टेम्परेचर हे वाढत जातं, त्याच्यामुळे डोक्याच्या इथे अजून जास्त घाम येतो. दुसरी गोष्ट, खूप साऱ्या बाळांच्या बाबतीत बाळ खूप हलतंय ब्रेस्ट फिडिंग करताना, म्हणून बाळाला अख्खं बांधलं जातं, स्वेडल केलं जातं आणि मग ब्रेस्ट फिडिंगला घेतलं जातं. जर तुम्ही बाळाला असं बांधून ठेवले आणि बाळ तुमचं ब्रेस्ट फीड करताय तर ऑब्व्हियसली बाळाला जास्त घाम येणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, बाळ ब्रेस्ट फीड करताना आपण खिडकी दरवाजे बंद करतो, कित्येक वेळा ए सी पंखा पण बंद करतो, कारण काही ठिकाणी असं मिळतं आहे की बाळाला पाजताना जर ए सी पंखा चालू असेल तर बाळाला सर्दी लागू शकते, बाळाला खोकला लागू शकतो, बाळाला कफ भरू शकतो, पण ह्याच्यामुळे पण बाळाला जास्त घाम येणार आहे. आणि चौथी आणि महत्त्वाची मिस्टेक, तुम्ही काय घालताय बाळाला ब्रेस्ट फीड करताना? म्हणजे विचार कर, मी गरम गरम दूध पितीये, मी फुल स्लीव्सचे काळ्या रंगाचे कपडे घातलेत किंवा डार्क कपडे घातलेत, त्याच्यावरती मी स्वेटर घातले, आतमध्ये बंडी घातली, वरती कानटोपी पण घातली, कुठून तो उन्हाळा निघणार कुठून? डोक्यावर टोपी, हातात मिटन्स, पायात सॉक्स, मग ती गरमी कुठून निघते? मग ती गरमी निघते की छोटे छोटे घामोळे आल्यात, स्ट्रॉबेरी स्पॉट्स क्रिएट झाले, बाळाला तोंडच आलंय, बाळाचं तोंड लालच पडलंय, डायपर रॅशेसच झाले, हे सगळे प्रॉब्लेम होऊ शकतात. श्रेया, तू काही पण बोलते, आमच्याकडे उन्हाळा नाही आहे, आमच्याकडे थंडी आहे. थंडीत पण आपण जिवंत आहोत ना, म्हणजे आपलं बॉडी टेम्परेचर आहेच, म्हणून ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करताना जी हीट जनरेट होणार आहे ती होणारच आहे, म्हणून तेव्हाही तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यावीच लागणार आहे. म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट, डोक्याच्या इथून घाम येतोय किंवा अगदी ओलं झालंय, पाय आणि हाताला घाम येतोय, वेल व्हेंटिलेटेड एन्व्हायरमेंट क्रिएट करा, कॉटन बेस्ड कपडे घाला, टोपी, हातातले मोजे, पायातले मोजे असं काही प्लीज घालू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ताप आलाय तोंडातून काढायचं नाही. जोपर्यंत तुम्ही थर्मामीटरनी चेक करत नाही की बाळाला ॲक्च्युअलमध्ये ताप आहे तोपर्यंत ताप आला असं बोलायचं नाही. जर ताप आला आहे थर्मामीटरवरती दाखवलं तर बाळाला वॉर्म वॉटरनी स्पंजिंग करा, दोन तीन तासांनी परत एकदा चेक करा, म्हणजे तुम्हाला कळेल की तो ॲक्च्युली ताप होता का नव्हता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, उगीच असं काहीतरी दाखवू नका की तुमचं बाळ एकटंच या जगातलं बाळ आहे ज्याला घाम येत आहे. मी परवा मला एका आईने फोन केला, दुनिया में सिर्फ मेरा ही बच्चा है जिसको ऐसं होता है. प्रत्येक आईला असंच वाटतं माझं बाळ लय भारी आहे.
आहे, पण हे जे होतं आहे ना ते नॉर्मल आहे, ते प्रत्येक आईच्या बाळाला होतं, म्हणून त्याच्यासाठी विचित्र रिॲक्ट करू नका. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, पिल्लूला कळणं की कोणत्या गोष्टी आयुष्यात नॉर्मल आहे आणि कोणत्या गोष्टी आयुष्यात नॉर्मल नाही आहे हे आपल्यामुळेच कळतं. म्हणून बी नॉर्मल. घाम येणं नॉर्मल आहे ना. तुमच्या घरात सहा लोकं राहतात, प्रत्येक माणसाला येणारा घाम हा वेगळा आहे. तसंच तुमचं बाळ हे सातवा माणूस आहे ज्याला येणारा घाम वेगळा आहे, तर वेगळं का रिॲक्ट करताय? नॉर्मल. दीर्घश्वास घ्या, सोडून द्या, माझं बाळ मस्त आहे आणि छान चाललंय, या बिलीफनेच पुढे जायला पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या बाळाच्या अपब्रिंगिंगमध्ये pregnancy, labour, breast feeding, baby care, बाळाचं सॉलिड फूड, बाळाचं sleep training, stop breast feeding, toddler nutrition, बाळाबरोबर काय खेळायचं आहे, या सगळ्या बाबतीत काही ट्रेनिंग पाहिजे असेल तर नक्की मायद्विजाचे कोर्सेस एक्सप्लोअर करा. जर तुम्हाला काहीही प्रोडक्ट पाहिजे असतील, प्रेग्नन्सीपासून बाळाच्या जेवणापासून पिल्लू दहा वर्षाचं होईपर्यंत सगळं काही तुम्हाला मायद्विजा डॉट कॉमवरती नक्कीच मिळेल. Have a great time. जर तुम्हाला व्हिडिओचा कंटेंट आवडला असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time. Bye bye.